एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर चक्क बायकोबरोबर प्रेमाचा हा नेमका गोंधळ काय आहे याचा उलगडा येत्या जुलै महिन्यात चित्रपटगृहात करण्यात येणार आहे. बाई गं चित्रपटातील पहिलं गाणं जंतर मंतर बाई गं हे नुकतंच प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, पण जेव्हा एक नाही तर चक्क सहा बायका एखाद्या पुरुषाच्या पाठीशी असतील तेव्हा त्या पुरुषाची काय अवस्था असते हे येत्या 12 जुलैला बाई गं चित्रपटातून आपल्याला कळेल. या चित्रपटाची एक छोटीशी झलक जंतर मंतर या पहिल्या गाण्यातून आपल्याला पाहायला मिळत आहे. अभिनेता स्वप्नील जोशी या गाण्यात प्रत्येक वेगवेगळ्या वयोगटातील हरहुन्नरी सहा अभिनेत्रींबरोबर आपला जलवा दाखवताना दिसतोय. सुकन्या मोने, प्रार्थना बेहेरे, अदिती सारंगधर, दीप्ती देवी, नम्रता गायकवाड, नेहा खान या सहा अभिनेत्रींची जंतर मंतर या गाण्यात चांगली जुगलबंदी रंगली आहे. मितवानंतर स्वप्नील जोशी आणि प्रार्थना बेहेरे यांची जोडी बाई गं या चित्रपटात एकत्र दिसणार आहे. त्यामुळे स्वप्नील प्रार्थनाचा चाहत वर्ग सध्या बाई गं चित्रपटासाठी चांगलाच उत्सुक आहे. अवधूत गुप्ते, कविता राम, मुग्धा कराडे, शरयू दाते, श्वेता दांडेकर, सुस्मिता दावलकर, संचिता मोरजकर यांनी जंतर मंतर या गाण्याला आपला आवाज दिला आहे. तर वरुण लिखाते यांचे संगीत या गाण्याला लाभले आहे. या गाण्याचे बोल मंदार चोळकरने लिहिले आहे. नुकताच हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. या दरम्यान काही दिवसांपूर्वी स्वप्नील जोशी निर्मिती असलेला नाच गं घुमा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर चांगलीच कमाई केली होती. त्यामुळे आता बाई गं चित्रपटाकडून सुद्धा प्रेक्षकांची प्रचंड अपेक्षा आहेत. तर तुम्हाला बाई गं चित्रपटातील जंतर मंतर गाणं किती आवडलं हे नक्कीच कमेंट करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.